नमस्कार. या ठिकाणी आत्ताच बोलल्याप्रमाणे साळगाव येथे हा जो नाट्यप्रयोग चालू आहे, देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्यमंडळ चेंदवण यांचा या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे. आणि आपल्यासोबत आहेत दशावतार येथील एक मालक देवेंद्र नाईक आणि दशावतार संघटनेतील त्यांचं जे पद आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आणि नाट्य मंडळ कशा रीतीने सांभाळतात, त्याच्यानंतर नाट्य कलाकार, त्याच्यानंतर मालकांशी असणारा त्यांचा संबंध आणि दशावतार क्षेत्र सोडून अन्य क्षेत्रामध्ये त्यांची कशा रीतीने सामाजिक जी बांधिलकी आहे ती कशा रीतीने जोपासतात, हे सर्व काही आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार देवेंद्र नाईकजी.
नमस्कार.
आज या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग या युट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुमच्याकडे मी वळतोय, तुमच्याशी चर्चा करतोय. एक छोटासा प्रयत्न आहे तुमच्याकडून दशावतार क्षेत्र आणि अन्य सामाजिक बांधिलकी जोपासत असणारा तुमचं जे कार्य आहे ते आपण जाणून घेतोय. सुरुवातीला तुमचं बालपण जे होतं, कारण इतिहास जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत सद्यस्थिती नेमकी कशा रीतीने तुम्ही हाताळताय हे लक्षात येणार नाही. त्यासाठी सुरुवातीपासून मी तुमच्याकडे येतोय बालपणाकडे. बालपण तुमचं कशा स्वरूपाचं होतं, काय सांगाल?
कसं आहे, बालपण म्हणायला गेलं तर प्रत्येक जण मोठं झालं की कुठेतरी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कुठेतरी बाहेर असतो. पण बालपण हे आमचं शक्यतो गावीच, म्हणजे चेंदवण गावी, माझ्या मूळ गावी झालं. कारण शिक्षण हे मराठीत तिथे त्या हायस्कूलमध्ये, चेंदवण हायस्कूलमध्ये झालं. कारण त्यावेळची जी माझी परिस्थिती होती की माझे आई वडील हे शेतकरी होते. ते शेती करून, काबाड कष्ट करून आम्हाला लहानाचं मोठं करून आम्हाला शिक्षण घडवलं. कारण शिक्षण माझं BCom पर्यंत झालंय. या शिक्षणाआधी माझ्या आई वडिलांनी बहुत प्रयत्न केले, काबाड कष्ट करून आम्हाला शिक्षण. माझे तिन्ही भाऊ, दोघांना, माझा मोठा भाऊ आहे त्याला सुद्धा 11वी 12वी पर्यंत शिक्षण घेऊन तो मुंबईला नोकरीनिमित्त तिकडे स्थायिक झाला. त्यानंतर मी इथेच गावी राहून छोटे मोठे उद्योग धंदे करून मी आज लहानाचा मोठा झाला. पण आजच्या परिस्थिती जरी माझी चांगली असली तरी मला जी जुनी माझी लहानपणापासून जी मी काबाड आई वडिलांनी काबाड कष्ट करून मला घडवलं, त्या गोष्टीची कधीतरी रात्री कधी आठवण काढून डोळ्यातून पाणी येतं. कारण ती परिस्थिती आम्ही ज्या म्हणजे अशी होती की आम्हाला शिक्षणासाठी त्यावेळी आमच्या वडिलांजवळ आम्हाला आमच्या पैसे नव्हते. आमची शेती, आई वडील शेती करून, आजी आमची भाजीपाला विकून आम्हाला शिक्षण द्यायची. असे आम्ही बालपण काढलंय. पण त्या परिस्थितीची खूप आम्हाला आठवण येते.
ज्यावेळी तुम्ही शाळेत होता त्यावेळी तुम्हाला जी आजची सामाजिक जी बांधिलकी आहे ती कशा रीतीने तुम्ही नेतृत्व करत होता शालेय स्तरावर?
ती मला पहिल्यापासूनच, मी शिक्षण जरी झालं तरी मी कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी कॉलेज नंतर मी नोकरी केली. त्या नोकरीच्या आधारे जरी मला 10-12 हजारची नोकरी असली तरी त्या याच्यात माझे 5,000 किंवा 7 असे खर्च मी म्हणजे ज्या देवळाच्या कार्यक्रम असतील मंदिरात आपले आमच्या गावात, तर त्या ठिकाणी देवस्थाना मदत करून त्या ठिकाणी खर्च करा. त्या शाळेत सुद्धा कुठे लहान मुलांना कोणाला कधी ड्रेस नसेल तर त्या ड्रेस सुद्धा माझ्या प्रयत्नातून मी त्या हायस्कूल मराठी शाळेत यांना मदत केलेली आहे. अशा आज माझं चेंदवण गावात नाही, असं अनेक प्रत्येक ठिकाणी कोणी हाक मला मारली तर त्या ठिकाणी मदत काम करण्याचा मी करत असतो.
म्हणजे सुरुवातीला चेंदवण गाव स्वतःच्या गावापासून सुरुवात केलात आणि ही जी बालपणात तुमच्यावर असणारी जी परिस्थिती आहे ती जाणून अन्य कोणत्याही जे शिकण्यासाठी वंचित राहील, शिकण्यापासून वंचित राहतील असा एखादा गरीब विद्यार्थी काय असेल तर त्यांना तुम्ही स्वेच्छेने मदत करत गेलात, बरोबर ना?
हो, कारण माझं कसं सामाजिक कार्य, कला, क्रीडा हे क्षेत्र सुद्धा मी आज माझं नाव आहे. कारण मी ज्यावेळी शिक्षण घेतलं त्यांना नोकरी गेली. नोकरीच्या आधारे जे गोरगरीब असतील त्या गोरगरिबांना मदत करण्याचं काम मी केलं. त्याचप्रमाणे शिक्षण झाल्यानंतर मी नंतर नोकरीनिमित्त माझी एक फ्रेंडशिप चेनवन म्हणजे जेणेकरून
बरोबर. मधल्या काळात बऱ्यापैकी गाजलेली अशा प्रकारची क्रिकेटची टीम,
क्रीडा क्षेत्रात ज्या जिल्ह्यातील चांगले प्लेअर असते त्या प्लेयरांना एक चांगलं व्यासपीठ देण्याचं काम मी माझ्या फ्रेंडशिप चेनवन या माध्यमातून केलं मी. आणि त्या रूपानेच माझं नाव लौकिक देवेंद्र नाईक हे नावारूपाला आलं. त्यानंतर मी 5-6 वर्षानंतर आमच्या गावातील देवस्थानने आमचा पेटारा होता चेंदवणकर दशावतारचा, तो कौलदेवाच्या कौल प्रसादाने, माऊली पात्रेश्वरच्या कौल प्रसादाने तो त्यांना कौल देऊन तो मला पहिल्यापासूनही मला दशावताराची आवड असल्यामुळे तो देवाने माझ्या नावचा कौल दिल्यामुळे कुठे वेळात कामाधंद्यातून कुठे वेळ करून दशावतार करायचं असं माझा समज होता. त्या विषयाने मी हा दशावतार हा हाती घेतला.
म्हणजे बालपणात दशावताराची आवड वगैरे होती.
बालपणात दशावताराची आवड होती, कारण आम्हाला कधी नाटक चालू होतं अशी नाटक चालू होते याची आमच्या वार्षिक त्यावेळी अशी नाटकं होत नव्हती.
बरोबर.
पहिल्यासारखी, कारण वार्षिक गावात वार्षिक जत्रा एकच आणि वाडीतली एक जत्रा, ह्या दोनच अशा जत्रा त्यांची वाट पाहायची लागायची वर्षानुवर्ष.
जत्रोत्सव असतात त्यावेळी. बरोबर
त्यावेळी आम्ही बालपणी आम्ही नाटक पाहायला असं तेव्हा गर्दी असायची, गावातील लोक भरपूर यायची, मुंबईची लोक यायची. पण त्यावेळी आम्हाला जागा बसण्यासाठी आम्ही चटई किंवा असं गोणपाट घालून जागा अडवून ठेवायचो नाटक पाहण्यासाठी.
बरोबर. पाल घालणे पद्धत असायची सुरुवातीला.
हा, कारण ते पुढेच ठेवायचं, कारण पुढे बघून नाटक पाहायचं अशी आम्हाला पहिल्यापासूनच आवड होती. त्यानुसार त्या आवडीनुसारच आम्ही या दशावतार विषयात जास्त मी लक्ष दिला. 5-6 वर्ष झाली मला चेंदवणकर दशावतार नाट्य मंडळ हे मी चालवतोय. पहिल्यांदा मला भरपूर त्रास झाला त्या गोष्टी. मग त्रास म्हणजे बऱ्याच कंपनी असल्यामुळे, पारंपरिक कंपनी असल्या, 9 कंपनी पारंपरिक असल्यामुळे मी त्यांच्यात नौका, त्यामुळे स्पर्धाच असते.
बरोबर. म्हणजे स्पर्धा असतेच शेवटी.
त्यामुळे तरी सुद्धा मी त्या स्पर्धेला दोन वर्ष मी तोंड दिलं त्या स्पर्धेला. पण आता पाहिलं तर देवेंद्र नाईक हे सगळीकडे जिल्ह्यात न जिल्ह्याच्या बाहेर मुंबई या क्षेत्रात देवेंद्र नाईक दशावतार म्हणजे चेंदवणकर दशावतार हे मी आज माझ्या यांनी नावारूपाला आणलं.
मुंबईला सुद्धा. ओके, म्हणजे हा जो तुमचा प्रयत्न आहे दशावतार क्षेत्र सांभाळणे, एक तर गावातील लोकांची इच्छा होती की पेटारा सांभाळणे आणि दुसरा तुमचा हेतू होता तो कलाकार.
कलाकार.
बरोबर ना? कलाकारांसाठी तुमचं सुद्धा, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्र, कला क्षेत्र या क्षेत्रामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मदत करण्याच्या दृष्टीने तुम्ही तुमचा स्वतःचा स्वार्थ न साधता तुम्ही इतरांसाठी जे काही कलाकार असतील, खेळाडू असतील यांच्यासाठी तुम्ही सातत्याने झटत गेलात आणि त्यातूनच तुम्हाला यश मिळत गेलं. बरोबर ना?
हो,
मग आज या ठिकाणी 6 वर्ष झाली आहेत दशावतार कलाकार आणि तुमचं नातं, मालक आणि कलाकार हे नातं कशा रीतीने तुम्ही जोपासत आला आजपर्यंत, काय सांगाल?
कलाकार हे आणि मालक हे नातं पाहिलं तर मी सुरुवातीला ज्यावेळी या दशावतार क्षेत्रात नौकाच होतो. मला खरं म्हणजे जी मदत केली ती सुधीर तांडेल, कारण माझी नवीनच कंपनी आली. सुधीर तांडेल सारखा हा नावलौकिक असलेला कलाकार माझ्या सुरुवातीला माझ्या कंपनीत राहिला.
बरोबर आहे.
त्यानंतर मला माझे लगतचे आमचे कैलास सुधीरजी गैंगण यांनी मला त्या क्षेत्रातली आयडिया दिली, कसं काय मालक या नात्याने त्यांनी आयडिया दिली आणि कलाकार या नात्याने मला सुधीर तांडेल यांनी मला मदत केली, म्हणजे माहिती दिली कसं दशावतार असतं काय.
बरोबर.
त्या अनुषंगाने मी दशावतार हा आमचा चालवत राहिलो. नंतर मला संघटना ज्यावेळी तयार केली, चालक मालक, त्या
मगाशीच मी बोलून गेलो की ही जी दशावतारातील संघटना आहे त्यातील तुमचं पद काय आहे, तुमच्या तोंडून ऐकू दे.
सुरुवातीला माझं पद हे सदस्य म्हणून सुरुवातीला मी बाकीच्या कंपनीच्या नात्याने मी त्यांच्या नाव म्हणजे नौकाच होतो.
बरोबर.
त्यावेळी तांबे साहेब होते, त्यावेळी मी सदस्य म्हणून या कार्यकारिणीवर सदस्य म्हणून होतो मंडळावरती. नंतर माझं नाव लौकिक झालं, म्हणजे परत निवडणूक म्हणजे आमची मंडळाची निवड निवड झाली, त्याच्यात मला खजिनदार हे पद देण्यात आलं.
मंडळाची निवडणूक आणि ते आज तुमच्याकडे सद्यस्थितीत खजिनदार पदावर हे या संघटनेत काम करत आहेत.
काम करत
संघटनामध्ये काम करत असताना तुमचा काय अनुभव, कशा रीतीने?
संघटनेत काम करताना मला जे आता संघटनेत नाही म्हटलं तरी नावलौकिक मालक आहेतच, नाथा नालम, तुषार नाईक असे नावलौकिक कलाकार आजगावकर हे मालक असल्यामुळे या मालकांमध्ये मला बसण्याची एक सुवर्ण संधी मिळाली.
बरोबर, संधी मिळाली.
त्या संधीचा मी त्यांच्याकडून आयडिया घेऊन मला माहिती मिळून मी आज दशावतारात म्हणजे भक्कम झालेलो आहो.
बरोबर. आणि अशा अनुभवी माणसांच्या सहवासात राहून एक वेगळा स्वतः सुद्धा काय म्हणतात अनुभवातून शिक्षण या ठिकाणी तुम्हाला घेता येते.
हा, शिक्षण मिळालं.
हे झालं तुमच्या चर्चा केल्यानंतर. आता मी सामाजिक झालं, कला झाला, क्रीडा झाला, शैक्षणिक क्षेत्रात तुमचं सुद्धा खूप नाव लौकिक आहे. विविध शाळांमध्ये तुम्ही जाऊन भेटी देत असतात. ही तुमची मानसिकता कशा रीतीने निर्माण झाली आहे?
शालेय शालेय आवडी पहिल्यापासूनच आहे. मी सुद्धा माझ्या चेनवन शिक्षण मंडळामध्ये स्थानिक मंडळाचा मी कार्याध्यक्ष आहे, अध्यक्ष आहे. त्या अध्यक्ष या नात्याने मी शाळेत हायस्कूलमध्ये असतो. महिन्यातून एक दोन माझे फेऱ्या असतात. जर मराठी शाळेत सुद्धा शासनाकडून कपडे दिले जातात मुलांना. ज्या मुलांना मिळत नाही त्या मुलांना देण्याचं कार्य मी करत असतो. पण कोणाला दुखून चालत नाही वह्या पुस्तकं.
वह्या, पुस्तकं,
आणि माझ्या बायकोने सुद्धा दोन मुलांना
दत्तक दत्तक घेतलं ना?
हा हा माझ्या हायस्कूलमध्ये माझ्या बायकोने दोन मुलांना दत्तक घेतलेलं आहे. त्यांचा 10वी पर्यंत जो शिक्षणाचा खर्च येईल, कारण त्यांचे आई वडील नसल्यामुळे अचानक त्यांचं देहावसान झालं, त्यामुळे त्यांना शिक्षणाचा 10वी पर्यंत पूर्ण खर्च माझी बायकोचा.
बरोबर. खर्च
कारण माझी बायको सुद्धा चेनवन ग्रामपंचायत उपसरपंच या पदावर आहे.
म्हणजे तो सुद्धा या ठिकाणी घरातला वारसा आहे.
त्यामुळे गावातील काम वगैरे करण्याचं काम, महिलांना चांगला रोजगार, बचत गटांना चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम माझी बायको करत असते. हे आमचं पहिल्यापासूनच आमच्या चेनवन गावाबद्दल असणारी आवड, कारण ज्या गावात आमचा जन्म झाला त्या गावाचं नाव, त्याचप्रमाणे आमचं नाव लौकिक करण्याचं आम्ही कार्य करत असतो.
ओके, निश्चितच. हे झालं तुमचं दशावतार क्षेत्र, कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्र. आता तुम्ही प्रत्येक गावामध्ये तुम्ही नाट्यप्रयोग सादर करायला जाता, त्या ठिकाणी असणारा नाट्यरसिकांचा तुमच्याशी प्रतिसाद काय आहे?
नाट्यरसिकांचा प्रतिसाद चांगलाच असतो, कारण ते आज आमची कंपनी पाहिली तर लोकच म्हणतात की तुमची कंपनी एक नंबरला आहे. पण त्या लोकांना, नाट्यप्रेमींना आमच्या कंपनी कलाकार चांगले असल्यामुळे ते नाट्यप्रयोग पाहण्याची त्यांना आवड निर्माण होते. त्यांना मी माझ्या कामानिमित्त कधीतरी गावात नाट्यप्रयोग असतो त्या वेळी जातो. गाववाल्यांचा जास्त आग्रह असेल तर मी त्यावेळी मी नाटकाला जाण्याचा प्रयत्न, म्हणजे कामधंदे टाकून तर नाट्यप्रयोग त्या ठिकाणी हजर राहतो. कारण लोकांची आवड, कारण की आज दशावतारात जे माझं नाव लौकिक झालंय त्यामुळे त्या लोकांना भेटण्याचं काम मी करत असतो त्यांच्या इच्छा पोटी.
बरोबर, निश्चितच हे जे सर्व सांभाळत असताना स्वतःचा संसार सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या हे करताय. गावातील सर्व ज्या कला आहेत, क्रीडा असेल, शालेय असेल, ह्याच्यात सुद्धा तुमची मदत असते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातील महत्वाची कला दशावतार कला, ह्या दशावतार कलेसाठी तुमचं योगदान अल्पावधीतच तुम्ही यशाचं शिखर गाठतायत. अजून पण हे यशाचं शिखर आहे ते गाठावं असं मी गणपती चरणी प्रार्थना करतोय. आणि एक शेवटचा प्रश्न तुमच्याकडे, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनल बद्दल तुम्ही काय सांगाल?
तुमचं युट्यूब चॅनल खरोखरच चांगलं आहे. आम्ही तुमच्या युट्यूब चॅनलचे हे व्हिडिओ आम्ही पाहत असतो. पण आमचे मित्र सुद्धा सगळे उदय कोनसकर कलाकार सुद्धा सांगत असतात त्याचा युट्यूब चॅनल चांगला आहे. तुम्ही चांगले व्हिडिओ म्हणजे कलाकारांना प्रोत्साहन. आज पाहिलं तर कलाकार त्यावेळी युट्यूब चॅनल हे काहीच नव्हतं.
बरोबर.
आज एक कलाकार सुद्धा नावलौकिक झाले नवीन नवीन. बाकी जुने कलाकार हे पहिल्यापासून नाव रूपाचेच आहेत. पण आज नवीन कलाकारांना नावलौकिक देण्याचं काम या युट्यूब चॅनलने दिलंय. त्यामुळे मी युट्यूब चॅनलचा सुद्धा, सर्व युट्यूब चॅनलवाले असतील त्यांचा सुद्धा मी आभारी आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मिनानाथ वारंग युट्यूब चॅनलवर तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.